नमस्कार. समस्येकडे कोण कुठल्या दृष्टीने बघतो हे अतिशय महत्त्वाचे आहे. जे फक्त समस्येकडे बघतात त्यांना ती अवघड वाटते, पण जे समस्येला हाताळतात त्यांना ती सोपी वाटते. लिहिल्याशिवाय दोन शब्दातील अंतर कळत नाही, तसेच हाक आणि हात दिल्याशिवाय माणसांची मनही जुळत नाहीत. जबाबदारी घेताना मी आणि श्रेय घेताना आपण हा शब्द जर केंद्रस्थानी असेल तर कुठलंही काम सहज निसंशयपणे पूर्ण होतं. अडचणीच्या वेळी कुणी आपल्या कामी येवो अथवा न येवो, पण एक गोष्ट नेहमी आपल्याला तटस्थपणे उभं राहण्यास मदत करते आणि ती गोष्ट म्हणजे आत्मविश्वास. कितीदा आपण आपले निर्णयही घेण्यास समर्थ नसतो. आपला निर्णय चुकेल की काय अशी शंका आपल्याला निर्माण होते. अशी नाती आपल्याला पोखरून टाकतात. अशी नाती म्हणजे आयुष्याला लागलेली एक कीड असते. किसी की खुशी का कारण बनना जिंदगी का सबसे बड़ा एहसास है. Kindness costs nothing but means everything. A small act of kindness can create a big impact. धन्यवाद.